शक्यता आहे.
इच्छुक आहे म्हणजे?
शंभर टक्के. मी मी तर पहिल्या दिवसापासून सांगतोय, माननीय राजसाहेबांना सुद्धा सांगितलंय की मी पुणे शहर लोकसभेमध्ये इच्छुक आहे म्हणून.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून जोरदार तयारी सुरू आहे. त्याचवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभेची रणनीती तयार केली जाते. मनसेने पुणे लोकसभेसाठी जोरदार मोर्चा बांधणी केली आहे. पुणे लोकसभेसाठी raj thackeray स्वतः दौरे करतात. तसेच raj thackeray यांनी अमित ठाकरे यांनाही जबाबदारी दिली आहे. मनसेकडून sainath babar आणि वसंत मोरे या दोन्ही नेत्यांनी इच्छा व्यक्त केली. आता या दोघांपैकी कोणाला उमेदवारी देणार त्याचे स्पष्ट संकेत raj thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी दिलेत. त्या संदर्भात त्यांनी आज पुण्यात महत्त्वाचं वक्तव्य केलंय. शर्मिला ठाकरे यांनी पुण्यातल्या कार्यक्रमात मोठं वक्तव्य केलंय. त्या म्हणाल्या, मार्च एप्रिलला लोकसभा होतील, ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक होणार आहे. तसंच पुढच्या वर्षी महापालिका निवडणुका होतील. मनसेने चांगलं काम पुण्यात केलंय. कोविड काळात सत्ताधारी मंत्री बंगल्यात बसले होते तेव्हा मनसे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून काम करत होते, अशी जोरदार टीका कोणाचं नाव न घेता शर्मिला ठाकरे यांनी महाविकास आघाडीवर केली. मनसेचा पुण्यातील उमेदवार कोण असणार त्यावर बोलताना त्यांनी स्पष्ट संकेत दिले. त्या म्हणाल्या, sainath babar यांना मला वरच्या पदावर पाहायचंय, त्यांना आता महापालिकेत पाठवायचं नाही, त्यांना दिल्लीत पाठवलं तर दुधात साखर पडेल.
आणि आरती, साईनाथ, बाबू इथे खूप आपले उमेदवार आहेत की जे चांगले तुमच्यासाठी कामं करतात. त्यांना नक्की मला वरच्या वरच्या घरात बघायचंय, महानगरपालिकेत बघायचंय, आमदारकीला बघायचंय. दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल.
शर्मिला ठाकरे यांच्या या वक्तव्यामुळे त्यांनी लोकसभेत वसंत मोरे ऐवजी sainath babar यांना पसंती दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता sainath babar यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळणार का हा प्रश्न निर्माण झालाय. यापूर्वी वसंत मोरे यांनीही आपणास संधी मिळाल्यास लोकसभा लढवण्यासाठी आपण तयार असल्याचं म्हटलं होतं. तसंच वसंत मोरे यांचे भावी खासदार म्हणून पुण्यात बॅनर लागले होते. मात्र आता खुद्द शर्मिला ठाकरे यांनी sainath babar यांना उमेदवार म्हणून पसंती दिल्याने वसंत मोरे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.